श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात नांदेड जिल्ह्याचं वार्तापत्र.
नांदेड महापालिकेत पहिल्यांदाच भाजपचा महापौर. नांदेड जिल्हा वार्षिक योजनेच्या 506 कोटी रुपयांच्या प्रारूप आराखड्यास मंजुरी आणि हिंद दी चादर समागमात श्री गुरु तेग बहादूर साहिबजी यांचं स्मरण.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर अनुराग पोळे यांनी पाठवलेली ही माहिती.
नांदेड महापालिकेत स्थापनेनंतर पहिल्यांदाच भारतीय जनता पक्षाची सत्ता आली आहे. भाजपनं या निवडणुकीत 81 पैकी 45 जागा मिळवून स्पष्ट बहुमत मिळवलं आहे. निवडणुकीनंतर शिवसेनेच्या चार नगरसेवकांसह एका अपक्ष नगरसेवकानं भाजपला पाठिंबा दिला. या संख्याबळाच्या आधारे महापौरपदी भाजपच्या कविता मुळे तर उपमहापौर म्हणून दीपकसिंह रावत हे विजयी झाले. जिल्हा वार्षिक योजनेच्या सन 2026-27 अंतर्गत 506 कोटी 38 लाख रुपयांच्या प्रारूप आराखड्यास मान्यता देण्यात आली आहे. तसंच विविध क्षेत्र आणि उपक्षेत्रांसाठी 294 कोटी रुपयांच्या अतिरिक्त निधीची मागणी करण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली दूरदृश्य प्रणालीद्वारे झालेल्या राज्यस्तरीय बैठकीत ही मान्यता देण्यात आली. पालकमंत्री अतुल सावे यांनी नांदेड हा राज्यातला मोठा जिल्हा असून मागील वर्षी अतिवृष्टीमुळे रस्ते आणि पूल यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याचं यावेळी नमूद केलं. नांदेड जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं 199 शिपाई पदांसाठी 11 फेब्रुवारीपासून भरती प्रक्रिया सुरू झाली. अत्याधुनिक डिजिटल तंत्रज्ञानाच्या मदतीनं ही भरती प्रक्रिया पारदर्शक आणि निष्पक्ष पद्धतीनं होत असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक अबिनाश कुमार यांनी दिली. हिंद दी चादर अंतर्गत श्री गुरु तेग बहादूर साहिबजी यांच्या 350व्या हौतात्म्य वर्षानिमित्त नांदेड इथं भव्य कार्यक्रम पार पडला. गुरु तेग बहादूर यांच्या बलिदानाला नमन करण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं हा सोहळा आयोजित करण्यात आल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. या कार्यक्रमात राज्याचे दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील सहभागी झाले होते. 2 दिवस चाललेल्या या शहिदी समारोह कार्यक्रमात नानकलेवा नाम समूहाचे लाखो भाविक उपस्थित होते. नांदेड जिल्ह्यातल्या तीन आश्रमशाळांमधल्या 10 विद्यार्थ्यांची भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो इथल्या अभ्यास दौऱ्यासाठी निवड झाली आहे. हे विद्यार्थी आज रवाना होणार आहेत. राज्यभरातून परीक्षेद्वारे एकूण 100 विद्यार्थ्यांची या दौऱ्यासाठी निवड करण्यात आली. नांदेड परिमंडलासह संपूर्ण राज्यात स्मार्ट मीटर पंधरवडा साजरा करण्यात येत आहे. नांदेड परिमंडलात परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यात 2,03,000 स्मार्ट वीज मीटर बसवण्यात आली आहेत. नांदेड जिल्ह्यात 42,872 विद्यार्थी इयत्ता 12वीची परीक्षा देत आहेत. जिल्ह्यातल्या 112 केंद्रावर ही परीक्षा सुरू आहे. या परीक्षा कॉपीमुक्त वातावरणात घेण्यासाठी प्रशासकीय पातळीवरून नियंत्रण केलं जात आहे. कोणत्याही केंद्रावर कॉपी आढळल्यास कठोर कारवाई केली जाईल, असा इशारा जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी दिला. राज्य शासनाच्या 150 दिवसांच्या ई गव्हर्नन्स सुधारणा कार्यक्रमात नांदेड पोलीस महानिरीक्षक कार्यालयानं राज्यात प्रथम क्रमांक मिळवला आहे. पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांच्या नेतृत्वाखाली ही कामगिरी करण्यात आली. राज्य शासनानं ई गव्हर्नन्स कार्यक्रमांतर्गत स्वतंत्र वेबसाईट, आपले सरकार, e office dashboard, WhatsApp chatbot, AI, blockchain use, GIS उपयोगिता या बाबींवर आधारित ही स्पर्धा घेतली.
बालविवाहमुक्त भारत अभियानांतर्गत नांदेड जिल्ह्यात मुक्तिरथाद्वारे जनजागृती केली जात आहे. या मुक्तिरथास जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी हिरवा झेंडा दाखवून रवाना केलं. 18 वर्षांखालील मुलींचे आणि 21 वर्षांखालील मुलांचे विवाह पूर्णतः थांबवणे हा या अभियानाचा मुख्य उद्देश आहे. या अभियानाच्या माध्यमातून बालविवाहाची सामाजिक रूढी नष्ट करणं, मुलींचं शिक्षण टिकवून ठेवणं, बालकांचं आरोग्य आणि सुरक्षित भविष्य सुनिश्चित करणं, कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करणं तसंच समाजात जनजागृती वाढवणं ही प्रमुख उद्दिष्ट साध्य करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. मागेल त्याला सौरकृषी पंप योजनेअंतर्गत नांदेड परिमंडलात नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात 24,214 सौरकृषी पंप बसवण्यात आले आहेत. या वाहिनीविरहित योजनेमुळे केवळ दिवसाच्या कालावधीतच शेतकऱ्यांना सिंचनाची सोय उपलब्ध झाली आहे. प्रजासत्ताक दिनानिमित्त नांदेड इथं मुख्य ध्वजारोहण पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते झालं. जिल्ह्यात मे ते जून या कालावधीत झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसानबाधित शेतकऱ्यांना 628 कोटी रुपये तर रबी हंगामातल्या बियाणे आणि इतर मदतीसाठी 727 कोटी रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केल्याचं पालकमंत्री सावे यांनी सांगितलं. महापालिका, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ, जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद या प्रमुख कार्यालयांसह शासकीय आणि निमशासकीय कार्यालयांमध्ये ध्वजारोहण करण्यात आलं. ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी दिवंगत माजी खासदार डॉक्टर भाई केशवरावजी धोंडगे साहेब यांच्या संकल्पनेतून साकार झालेलं 31वं जागतिक गुराखी साहित्य संमेलन श्री क्षेत्र गुराखीगड इथं उत्साहात पार पडलं. संमेलनाचं उद्घाटन कविवर्य इंद्रजित भालेराव यांच्या हस्ते झालं. 2 दिवस झालेल्या या संमेलनात 5 प्रमुख ठराव संमत करण्यात आले.
नांदेड जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते अनुराग पोवळे. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.